जनतेच्या नेतृत्वाचा नायक.
फक्त BaBa Nayak.
आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने एक छोटेखानी प्रेस कॉन्फरन्स घेण्यात आली. या प्रेस कॉन्फरन्समध्ये आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस म्हणून या शिरपूर वरवाडे नगरपरिषदच्या निवडणुकीकरता भाजपचे उमेदवार असलेले चिंतनभाई अमरीशभाई पटेल यांना आम्ही या ठिकाणी पाठिंबा देत आहोत. हा निर्णय पक्षांचे वरिष्ठ आणि पक्षाचे ज्येष्ठ नेते यांच्याशी चर्चा आणि सल्लामसलत केल्यानंतर घेण्यात आला आहे. त्यांनी सुचवले की आपण स्थानिक पातळीवरती थेट नगराध्यक्षपदासाठी निवडणूक लढत नसल्याने आपण त्या ठिकाणी थेट नगराध्यक्षपदासाठी आपण त्यांना पाठिंबा दिला पाहिजे. या शहराच्या निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे चार उमेदवार आहेत. त्या चारही प्रभागांमध्ये त्या लढती ह्या थेट भाजप आणि आमचे इतर मित्रपक्ष असलेल्या त्यांच्यासोबत नसल्याने तिथं देखील ती मैत्रीपूर्ण लढत आहे आणि या प्रसंगी आम्ही उर्वरित जागांसाठी देखील भाजपला आम्ही या ठिकाणी मदत करणार आहोत, असं या ठिकाणी निर्णय घेण्यात आला.
जनतेच्या नेतृत्वाचा नायक.
फक्त BaBa Nayak.